अजित पवार सहित कुणी ताम्रपट घेऊन इथं जन्माला आले नाहीये सत्ता येत असते सत्ता जात असते माग देखील आमचे माझेराव कॅबिनेट मंत्री होते पशु संवर्धन खात होत मी कित्येकदा माझी कामं घेऊन त्यांच्याकडे जायचो ते पण खुल्या मनाने या दादा कुठलं काम करून द्यायचे कधी त्यांनी भेदभाव केला नाही मी मंत्री आहे तो पूर्ण महाराष्ट्राचा महाराष्ट्रातल्या जनतेचा हे त्यांनी मनामध्ये ठेवलं आणि आम्हाला सगळ्यांना त्या काळामध्ये मदत केली मंत्री असताना पण माझ्या भागात यायचे आणि तिथं साध्या साध्या घरामध्ये कधी कार्यकर्त्याच्या घरी मुक्काम करायचे सकाळी उठल्यावर तिथंच बाहेर अंगोल करायचे तिथंच सगळं उरकून पुन्हा कामाला लागायचे एकदम तळागळामध्ये काम करणारा हा सहकारी अशीच माणसं असावी लागतात तर जनतेला वाटतं की हा माझा घरातला माणूस आहे हा माझ्या जवळचा माणूस आहे